नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत. मी सौ KiranIndapawar. आजच्या व्हिडिओमध्ये गोडनिंबाच्या पानांची चटणी करू. त्याकरता लागणारे साहित्य बघू. गोडनिंबाची पाने वाटीभर, तीळ अर्धी वाटी, चिंच चार पाच बोटके, गूळ एक बट्टी, लसूण चार पाच पाकळ्या, जिरे एक चमचा, सुक्या लाल मिरच्या तीन, तेल दोन चमचे, मीठ एक चमचा. गोडनिंबाच्या पानांची चटणी करण्याची कृती बघू. कढई तापली, त्यात तीळ घालून सिमवर भाजते. सतत झारा फिरवावा, तीळ तळाला लागणार नाही. तीळ तळतळायला लागले की तीळ खमंग भाजल्या गेले असे समजावे. ताटामध्ये काढून घेते. चिंच पाण्याने धुवून घेते व पाणी फेकून देऊ. नंतर थोडे पाणी घालून चिंच भिजत घालते. कढई तापली, त्यात तेल घालते. गोडनिंबाची पाने भरपूर पाण्याने धुवून घेतली, ती भाजते. पाने एकदम कडक होतपर्यंत भाजू नये. पानामध्ये थोडा ओलावा असला की चटणी चवीला छान वाटते. गोडनिंबाच्या पानांमध्ये मेलॉलिन घटक असल्यामुळे केस काळे होतात. पाने भाजल्या गेली, प्लेटमध्ये काढून घेते. कढईमध्ये थोडे तेल घालते. त्यात सुक्या मिरचीचे तुकडे केले ते घालून खमंग होतपर्यंत भाजते. गोडनिंबाच्या पानावरच काढून घेते. अगोदर चिंच भिजविली, ती कोळून घेते. चिंचेचा मगज काढते. चटणी जास्त सैलसर हवी असल्यास चिंचेच्या कोळामध्ये पाणी जास्ती घालावे. परत थोडे पाणी घालते व मगज काढते. चटणी करू. त्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचलेला लसूण घालते. जिरे, तीळ, तीळ थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात घालावे. गोडनिंबाची पाने, मिरची घालून मिक्सरमध्ये फिरवून घेते. झाकण उघडून बघू. चटणी छान झाली. जर सुकी चटणी हवी असल्यास त्यात मीठ, आंब्याचा कूट, चवीनुसार साखर घालावी. चटणी थोडी खालवर करते. मी ओली चटणी करते, त्यामुळे यात चिंचेचा कोळ घालते. गूळ फोडून घेतला तो घालते. फोडून घेतल्यामुळे लवकर बारीक होतो. चवीपुरते मीठ घालते. जर तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर घालू शकता, परंतु कोथिंबीर घातली की कोथिंबीरीचा वास येतो, गोडनिंबाचा वास येणार नाही. मिक्स करून झाकण लावते व मिक्सरमध्ये फिरवून घेते. झाकण उघडून बघू. गोडनिंबाच्या चटणीचा वास फारच छान येतो आहे. ही आपली गोडनिंबाच्या पानांची चटणी तयार झाली.